व्यवसाय व्यापार जर करायचं म्हटलं तर त्याला पैसा लागतो.
हा.
सगळ्याचं नाटक
आजकाल जगाच्या बाजारात पैशाचं नाटक केलं जात नाही.
सगळ्याचं नाटक करता येतं पण पैशाचं नाटक कर- कधी करता येत नाही.
नाही.
आता बँकेचं जर कर्ज काढायचं म्हटलं तर त्याला जमीन तारण द्यावी लागते.
हा. बरोबर आहे.
घर तारण द्यावं लागतं. आता तुला पहिलेच माहिती आहे.
तुला घर बी नाही जमीन बी नाही.
आणि जमीन बी नाही. मग मी बँकेला तारण काय दिलं?
काय?
एक मस एक रेडकू एक कुत्र आणि एक मांजर.
हा. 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 लेका मस रिडकू कुत्र मांजर दिल्यावर लेका कुठली बी बँक पैसे देईल का?
पण बँक मॅनेजरला माहिती आहे की शहाजी मनवकर काय पैसे पडवणार नाही.
पतीचा माणूस.
बँक मॅनेजरनं मला चाळीस हजार रुपये मंजूर केलं.
चाळीस?
चाळीस हजार रुपये मंजूर केलं.
बर.
आता या चाळीस हजाराचा ऐंशी हजार कसं होतील हा डोक्यात विचार.
तुझ्या.
दुकान टाकलं दुकान मित्रा.
कशाच?
सेंटचं म्हणजे अत्तरच्या बाटलीचं दुकान टाकलं.
अत्तरच्या बाटलीचं दुकान टाकलं.
दुकान टाकलं दुकान ओपनिंग झालं. आता गिरायकाची वाट पाहत बसलो.
हा.
समोरून एक गिरायक आलं.
हा.
पायामध्ये कोल्हापुरी चप्पल धोतर नेहरू शर्ट डोक्याला फेटा एवढ्या दांडग्याला मिशा.
शाबास. हा. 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 गिरायकाच्या.
आणि शोकेश निहाळायला सुरुवात केली.
गिरायकानं.
मला पाहुणा एका अत्तरच्या बाटलीची किंमत काय?
हा. एका अत्तरच्या बाटलीची किंमत मग त्यावेळेला तू काय सांगितलं?
काय? म्हणलं पाहुणं म्हणलं एका अत्तरच्या बाटलीची जास्त किंमत नाही.
हा.
एका अत्तरच्या बाटलीची किंमत चाळीस हजार रुपये.
एका अत्तरच्या बाटलीची किंमत चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. त्या फकड्यानं मागचा पुढचा विचार न करता खिशात हात घातला चाळीस हजाराचा बंडल काढला आणि माझ्या हातात ठेवला.
हा. दिला.
दिला. तो मी कपाटात ठेवला.
हा. ठेवला.
आता शोकेशमध्ये बाटली त्याच कंपनीची आणि गोडाऊन मध्ये बाटली त्याच कंपनीची.
शाबा बरोबर आहे.
गोडाऊन मध्ये गेलो आणि ती बाटली त्याच्या हातात द्यायला लागलो.
दिले.
मला पाहुणं मी शोकेश मधल्या बाटलीला चाळीस हजार रुपये दिले ते. गोडाऊन मध्ये म्हणजे पाहुणं कंपनी एकच आहे. जमायचं नाही म्हणलं तुला चाळीस हजार रुपये दिले.
मला दिली बाटली तर
शोकेस मधली. आता गिरायकाची समजूत काढणे हे आपलं काम.
बरोबर आहे.
शोकेस उघडलं ती बाटली काढली त्याच्या हातात.
हा. दिली.
ती बाटली घेतली त्यानं टोपण काढलं आणि चाळीस हजाराचा अत्तर फकड्यानं तळाता वतून घेतला.
हा. नुसता चाळीस हजाराचा अत्तर?
तळाता वतून घेतला आणि त्यानं काय केलं?
अरे वा. हा.
असं केलं आणि चाळीस हजाराचा अत्तर नुसता मिशालाच लावला.
हा. अरे बापरे मला चार वर्ष गेला असतात तर.
मी आश्चर्यचकित झालो. म्हटलं पाहुणा चाळीस हजाराचा अत्तर नुसता मिशाला.
हा.
हा म्हणला मिशाला लावला. आणि मला वाटलं या मिशीच्या केसात काहीतरी भानगड असली पाहिजे.
भानगड असली पाहिजे.
म्हणून त्याला काय म्हणलं पाहुणा त्या मिशीतली मला दोन केस द्या.
हा. द्या.
म्हणला पाहुणं या मिशीतली दोन केस दिली असती पण या दोन केसाची किंमत आहे ऐंशी हजार रुपये.
हा. दुप्पट. चाळीस हजाराचा अत्तर तुझ्याकडनं घेतला मिशाला लावला.
लावला.
आणि मिशीतली तू दोन केस मागितली तर त्याने केसाची घे अरे बापरे.
किंमत ऐंशी हजार रुपये सांगितलं. म्हणलं ह्याला जर ऐंशी हजार दिलं तर आपलं एक लाख साठ कसं होतील हा डोक्यात विचार.
पैशाला पैसा कसा लागला
पैशाला पैसा. त्यानं दिलेलं चाळीस माझ्या जवळ होतं चाळीस.
हा. हा.
असा ऐंशी हजाराचा बंडल त्याच्या हातात दिला.
दिला.
म्हणलं पाहुणं द्या म्हणलं त्या मिशीतली दोन केस. त्यानं केस द्या म्हणलं असा शर्ट.
वर केला हिथली दोन केस उपसली आणि माझ्या हातावर ठेवली.
हा. हा.
म्हणलं पाहुणं तुम्हाला मिशीची केस मागितली ती ही नाही म्हणला पाहुणं हा म्हणला शोकेश मधला माल आहे आणि हा म्हणला गोडाऊन मधला
बर. हा. हा म्हणला गोडवान मधला माल आहे.
अरे कंपनी एकच आहे ह्याला वेगळं नाव आणि ह्याला वेगळं नाव मित्रांना मित्र भेटे आणि मनाचा संशय दे अहो.
त्याला इकडे नाव. शाजीनाना कसं काय बरं आहे ना?
बरं आहे बरं आहे
आज तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये बघितल्यावर तुम्हाला सांगायचं मनाला दुःख वाटलं.
ठीक काय
मित्रा दोन हजार चोवीस मध्ये तुझी तब्येत कसली?
Strong होती.
स्ट्रॉंग.
अरे वा.
त्यावेळेला ढुंगणात मुंगी देखील जात नव्हती.
मुंगी सुद्धा जात नव्हती चोवीस ला
दोन हजार चोवीस ला. आता दोन हजार पंचवीस मध्ये तुला बघितलं आता मुसाळ जाईल.
बघितलं. मुसळ जाईल म्हणतो दोघात तिसरा विचार त्यांना बोलावून घ्या ओ नवनाथ भाऊ मनवकर
एकाला दोघं झालो. नवनाथ मनवकर. घ्या.
राम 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 नमस्कार बरं चाललंय बाबा तुझं कसं काय चांगलं आहे
नमस्कार कस काय बरं आहे का व्यवस्थित आहे ना तुम्ही चांगलं आहे बाबा आपण तिघजण जमलो तिघात चौथा विचार मेळा का सुना तर मेळात मेळ मेळ पाहिजे पैसेवाले शेठ महादेवराव मनवकर त्यांना बोलावून घेऊया
दमलो पाहिजे. होत नाही जुना हातात खेळ बरोबर आहे असं अहो मास्टर महादेवराव मनवकर.
हा नमस्कार मित्रांनो नमस्कार कस काय म्हणून बरं चाललंय
नमस्कार. एक नंबर आता मलम लावल्यापासून धरल्या खपली.
अरे औषधच त्याच्यावर निघालंय त्यामुळे इलाजच नाही कसं काय मित्रांनो अरे जाऊ द्या आपण किती केलं लहानपणापासून आपण चौघ जण एकत्र आहे कधी कुणाला काही बोललो कोण कोणाचा राग आला नाही अरे एवढंच काय पण एका लंगोटीतला आपण चौघांनी घास खाल्ला
हा बरं आहे. होय. नाही. लंगुटा शिवून राहिलेल्या कापडात भाकरी घेऊन जात होतो. लंगुटीतला घास तू खा.
अरे म्हण आहे रे ती तुला सांगितले पण कधी तुम्ही माझ्या शब्दाचा राग केला नाही तुम्हाला आठवतंय का तुम्ही मला एकदा बोलला होता तरी मी तुम्हाला काही मागं बोललो का ह्याला म्हणायचं मैत्रिकीचं नातं मग हे नातं कसं असावं मित्र असावा जातीचा बरगोतीचा
हा. नाही. हा. नाही. मित्र असावा जातीचा पर गोतीचा.
मित्र असावा जातीचा बरगोतीचा
मित्र असावा जातीचा पर गोतीचा.
आणि अशा मित्राला जागा द्यावी मध्यान रात्रीचा
तुला माझ्या घरात जागा नाही तुला फुलाखाली जागा. त्या मापाचा नवस तू.
अरे एव- एवढा मी वाईट आहे का का तुम्हाला कधी माझ्या बोलण्याचा राग आलाय याला कारण आहे किती जरी केलं तर तुम्ही तिघ जण माझ्या रांडाची पोर आहे
नाही. काय? लेका लेका बोलता बोलता तो काय बोलला?
बोलता बोलता किती जरी केलं तर म्हणला तुम्ही माझ्या रांड्याची पोर आहे
थांबा त्याला विचारतो. महादेवराव किती बी केलं तर आम्ही तुझ्या रांडाची पोर.
काय झालं काय अरे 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 ऐकताना क्लिअर ऐकायची का रे बाबांनो मी काय म्हणलं किती जरी केलं तर तुम्ही माझ्या रांकाची पोर आहे
का? लगेच लेका उलट तुझ एवढ्यानं बरं आहे.
अरे रांकाची पोर आहे मित्रांनो आज गावांची यात्रा आहे बरोबर आहे आणि ही यात्रा उद्या नऊ दहा तारखेला येणारच आहे बरोबर आहे हा, नऊ दहा तारीख नाही नऊ हा नऊ दहा आता ही तारीख असताना गावात आपल्या तमाशा पाहिजे तमाशावर यात्रेला शोभा नाही आणि यात्रेशिवाय तमाशाला शोभा नाही.
हा. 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 अरे बाबा तुला सांगायचं नवदा. तमाशाला शोभा नाही.
पण काय नाही आज आपण दोघा चौघांनी चैनी करती चैनी
सैनी म्हणला करायची बरोबर आहे महादेवराव पण आज गु खायला दोघाकडे पैसा नाही.
मग
ए, इकडं मागचा फुकट आहे रे का फुकट आहे जा इकडं.
म्हण आहे म्हण.
शंकरराव बसलो पैसा उठलो पैसा पैसे की माकी भोसडा
हा. काय? भोसडा. पैसेवाल्याजवळ श्रीमंतीवाल्याजवळ गरिबीवाल्याजवळ आज महादेवरावकडं पैसा आला कुठनं?
श्रीमंती गरिबी. शंकरराव महादेवरावकडे पैसा आला कुठून?
हा. महादेवरावकडं पैसा येण्याचं कारण शजा आईनं मारवाडी ठेवलाय.
काय कारण आहे?
बोंबल्या माणसं हसायला लागली. आईनं मारवाडी ठेवले पैसा येतो वय.
अरे बाबा आज तुझ्या आईला लिहायला येतंय.
अंगठे बहादूर.
बापाला लिहायला वाचा येतंय.
अंगठे बहादूर.
दररोजचा व्यवहार कितीचा?
लाखाचा.
ते हिशोब कराय कोण ठेवलाय?
ठेवलेलं नाही. अरे मराठमोळं उदाहरण आहे. एखादा सहकारी साखर कारखाना असेल त्या कारखान्याचा व्यवहार कोण बघतं?
यमडी.
आपल्या गावची सहकारी संस्था असेल त्या संस्थेचा व्यवहार कोण बघतं?
सचिव हा.
सचिव त्याला सेक्रेटरी म्हटलं जातो तसा तो आमचा व्यवहारचा सेक्रेटरी आहे. आईचं जाळा नदीला गेलं कशाला आई आता ठेवत्या मारवाड आहा हिशोबाला आहे.
पण आता हिशोबाला आहे का नाही? ठेवलाय.
ठेवलं नाही ना हिशोबाला आहे तेव्हा मात्र आज आपण चैनी करते चैनी.
हाय. सैनी?
हो.
आईला सैनी महादेवराव करायची म्हणलं तर आम्ही कधी आयुष्यात केलेली नाही.
म्हणजे
आम्हाला चैनी शिकीव.
मी सांगतो ना कशी चैनी करायची.
कशी?
याला काय म्हणतो आपण?
फडक.
फडक. लघवीला बसल्यास पक्षकांना बसल्यास याला आपण म्हणतो फडक फडक न म्हणता इंग्लिश भाषेत काय म्हणतात शर्ट.
भिजायचं. भरायचं. हा. काय? सैनीला सुरुवात झाली आत्ताशी.
शर्ट माणसाला अंगात जर घातला तर त्या माणसाला शोभा त्या चैनीला शोभा मग त्या शर्टावरती काहीतरी पाहिजे का नको पाहिजे ना मग शर्टावरती काय पाहिजे एक जॅकेट
नाही. नाही. होय. पाहिजे काय? आईला ट वर तुटतंय बर का ट वर तुटतंय
आता नुसत्या शर्टानं जॅकेटानं माणसाला शोभा येणार नाही मग त्या जॅकेटावर काहीतरी पाहिजे काय पाहिजे एक वरांचा कोट
नाही. काय? काय? सैनी आत्ताशी सुरुवात झाली आहे
आता कोट अंगात घातलं तर कोटाला किस्सा असते ती मैदाळ
आत किस बाहेर किस सगळं किसच किस
पण मोकळा जरी किस्सा ठेवला तर त्या माणसाला शोभा त्या चैनीला शोभा मग त्या किस्सात काहीतरी काय पाहिजे एक कातड्याचं पाकिट
नाही. नाही. पाहिजे. काय? ट वर तुटतंय ध्यानात असू द्या
मित्र हो मोकळं जर खिशात जर पाकिट जर ठेवलं तर त्या चैनीला शोभा त्या माणसाला शोभा मग त्या पाकिटात काहीतरी काय पाहिजे एक दहा रुपयाची
नाही. नाही. पाहिजे काय एक दहा रुपयाची कागदाची नोट
मित्र चैत्र शिमग्याचं ऊन आहे दगड धोंड्याच्या कशा लाह्या होत्या त्या तेव्हा पायामध्ये काहीतरी त्या पायामध्ये
हा. होय. पाहिजे. शिल्पर बूट
नुसता श्रीपल बुटन जॅकेट घालून शरी माणसाला शोभा येणार नाही आणखी चैनला एक दरार आहे त्यासाठी मुखामध्ये काहीतरी वडायला त्या मुखामध्ये वडाया
नाही. काय? पाहिजे. चिरगुट.
तुझ्या बाणाले का चिरगुट जोडलं होतं का? अरे असं नाही मुखामध्ये वडाया सिगारेट सकाळच्या पारी जर माणूस जर उठला तर त्याला सही कशी होती?
सिगारेट
एक
एक चहाचा घोट.
माणसाला.
मोकळा चहा देखील गोड लागना तेव्हा चहा मिसळून खाणार एक
शिनकूट
शिनकूट खाता का का गवऱ्या खाता
आल्या का टला ट जोडलंय की बिस्किट
आणि त्यात मिसळून खाणार एक बिस्केट संध्याकाळी आपल्या प्रपंचाचा येळकोट आपल्या हातुरणाचा बायकोच्या हातुरणाचा इस्कोट
आपल्या बी हातुरणाचा आणि बायकोच्या बी हातुरणाचा इस्कोट आम्हाला नको चैनी आम्हाला नको चैनी आमच्या हातुरणाचा इस्कूट झाला तरी चालेल पण बायकोच्या हातुरणाचा इस्कूट करून काय करतोय हा हा.
चालेल आम्हाला नाही चैनी करायचं.